मंडळी मजेत आहात ना? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आजच्या रेसिपीमध्ये काय आहे, तर आजच्या रेसिपीमध्ये आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत, जी चपाती, भाजी, राईस सगळ्यांसोबत जाते. तर पहिल्यांदा काप करून घेतलेले आहेत, मी तुम्हाला दाखवलेले आहे, त्याप्रमाणे काप करून घ्या मस्तपैकी. आणि आता वळूयात रेसिपीकडे. तर रेसिपीमध्ये तेल वापरलेलं आहे. तेल मी दोन चमचे घेतलं होतं. मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा मीडियम साईजचा एक कापून घेतलेला आहे. तर सगळं तेलामध्ये परतवून घेत आहोत आपण या ठिकाणी. जर पटकन शिजायचं असेल टोमॅटो तर पटकन आपण थोडंसं मीठ घालून घेऊया त्याच्यामध्ये. तर मीठ घालण्यापूर्वी आपण या ठिकाणी कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत. मस्त पानं थोडीशी परतवून घेतलेली आहेत. मीठ त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली ही टोमॅटोची जी काप आहेत टोमॅटोचे ते पटकन शिजतील. टोमॅटोचे काप एका साईडला शिजत आहेत तोपर्यंत आपण थोड्या गप्पाही मारूयात. तर मी आपल्या या रेसिपीच्या चॅनलवरती घरगुती साध्या सोप्या कमी खर्चाच्या अतिशय चविष्ट अशा रेसिपीज शेअर करत असते. अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल हिट जरूर करा, त्यामुळे तुम्हाला सर्व माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. तर रेसिपीकडे आता वळूयात. रेसिपीमध्ये मी कांदा मसाला टाकून घेतलेला आहे. तर कांदा मसाला मी चवीनुसार टाकलेला आहे. मी इथं दोन चमचे आणि वरती थोडासा घातलेला आहे. धना पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा टाकलेली आहे हळद. मस्त मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत पटकन. त्यामुळे काय होईल, आपले मसाले करपणार नाहीत आणि आपली रेसिपीला आपल्या रेसिपीला छान कलर पण येईल. तर पाणी मी या ठिकाणी घालून झालेलं आहे. पाणी थंड असल्यामुळे उकळी येत नाही आहे. तर तोपर्यंत उकळी येईपर्यंत जर तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या इतर रेसिपीज पाहायच्या असतील तर स्क्रीनच्या सर्वात खालच्या बाजूला डावीकडे माझ्या चॅनलचं नाव लिहून आलेलं आहे, त्यावरती जाऊन तुम्ही टच करा. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्ही डायरेक्ट पोहोचाल आणि सर्व रेसिपीज तिथं अपलोड केलेल्या आहेत, त्या तिकडे जाऊन पाहायला विसरू नका आणि सर्व रेसिपीज तुम्ही तिथे एन्जॉय करा. हळद बोलता बोलता मी अर्धा चमचा बोलून गेले, पण हळद पाव चमचाच आहे. ठीक आहे. तर आपल्या या रेसिपीला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट टाकून मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बारीक गॅस करून ह्याला मंद आचेवरती आपण शिजवून घेणार आहे. मस्त एकजीव झाला आपला मसाला, छान फ्रेग्रन्स सुटला की पटकन आपण हे कापलेले काप कारल्याचे टाकून घेतलेले आहे. मस्त आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत आणि त्याला झाकण लावून आपण शिजवणार आहोत. पटकन आपण मिक्स करून घेऊयात या ठिकाणी. खूप छान होते ही रेसिपी पण अगदी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर मस्तपैकी खाऊ शकता. ही छान असा फ्रेग्रन्स या ठिकाणी सुटलेला होता. छान बघा बघा किती सुंदर दिसते आपली ही भाजी. मस्तपैकी ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, पण माझ्याकडे गरम पाणी करायचं राहून गेलं कारण मी खूप गडबडीमध्ये ही भाजी बनवली होती घाईघाईमध्ये, तर गरम पाणी करायचं माझ्याकडनं राहून गेलं. पण तुम्ही गरम पाणी वापरा, त्याने त्याच्यामुळे पटकन आपली भाजी तयार व्हायला मदत होते. अचानक ठरलेला हा बेत होता माझा, त्यामुळं थोडा गोंधळच झाला इथं, पण भाजी मात्र नंतर छान झाली होती. तर काही टिप्स पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर भाजीची चव पण वाढते आणि पटकन भाजी शिजायला वगैरे मदत होते. तर अशा प्रकारे ही आपली आजची रेसिपी होती. अतिशय झटपट बनणाऱ्या आणि टेस्टी रेसिपीज, तेही आपल्या घरातले मसाले वापरूनच कशा बनवायच्या हे मी आपल्या या व्हिडिओच्या मार्फत आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला म्हणजेच आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर अशा प्रकारचे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून झालं असेल तर भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत. पटकन आपल्या या भाजीला उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवून घेतलं आणि छान त्याला आपण शिजू दिलं. शिजल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली ही भाजी शिजलेली आहे. मस्त आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा आहे तेवढा रस्सा ठेवायचा. मस्त कोथिंबीर कापलेली त्याच्यावरती घालायची आणि कोथिंबीर घालून झाल्याच्या नंतर ना मस्त आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम खायला घ्यायची. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर आवडली असेल तर पटकन लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉग.